नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. नगर शहरात मोकाट कुत्र्यांचा विषय दिवसेंदिवस गंभीर बनत चालला असून आज मोकाट कुत्र्यांनी 2.5 वर्षाच्या एका मुलाचा बळी घेतला आहे. नगर शहरात मोकाट कुत्र्यांचा विषय दिवसेंदिवस गंभीर बनत चालला असून आज मोकाट कुत्र्यांनी 2.5 वर्षाच्या एका मुलाचा बळी घेतला. आयुष प्रजापती असे या मृत पावलेल्या मुलाचे नाव आहे. या मुलाला कुत्र्याने 4 ते 5 ठिकाणी चावा घेतला होता. या चिमुरड्याची प्रकृती गंभीर असल्यामुळे या चिमुरड्यास पुढील उपचारासाठी पुणे येथील ससून रुग्णालयात दाखल केले होते. या प्रकरणी संतप्त झालेल्या नागरिकांनी महापालिकेमध्ये उपायुक्त यांना घेराव घातला. तात्काळ गुन्हा दाखल करा आणि संबंधितांवर कारवाई करा अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
आहे ही मीटिंग त्याच्यामध्ये घेतो आणि त्याचा प्रस्ताव आयुक्तांकडे ठेवतो.
सर, आपलं चालू आहे का ते कुत्र्यांचं?
अहो कुमार भाऊ,
किती पैसे आले, किती खर्च केले, काहीच नाही. चालू आहे का ते? चालू आहे. आपले वकील
आपण गुन्हा दाखल करू, पण याच्यात फक्त एकटा पोरगी दोषी नाही, याला पैठणकर दोषी.
पालिकेला पाहिजे ते पहिले काढायला लावा, बाकी सगळा विषय नंतर. पहिले त्याची सस्पेंड ऑर्डर, पहिले त्याची सस्पेंड ऑर्डर पाहिजे. त्या पोराला
बरोबर बरोबर, एकदम एकदम. हे जे चव्हाण साहेब म्हणतात ते बरोबर आहे.
पहिला त्याचा सस्पेंड ऑर्डर अनिल बोरकेचं, त्यानंतर पालिका प्रशासनाची परवानगी, त्याला अटक करण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. गुन्हा दाखल झालाच पाहिजे. 3 वर्षाचा पोरगा दगावलं त्यांच्या निष्काळजीपणामुळे. कुत्रा धरायचं फक्त भाडा दाखवत होते ते. आज 3 वर्षाचा पोरगा दगावलं. एक पालिकेचा अधिकारी नाही आला साहेब, 10 फोन करून, शिवाय उपमहापौरांच्या प्रतिनिधीचं एक नाही आलं. एक 10 फोन केलं पालिकेला, ना पैठणकर आला, ना बोरगे आला, ना बोरगेचा प्रतिनिधी आलं. परिस्थिती जाऊन पहा तुम्ही.
या अधिकाऱ्यांना म्हणा कम से कम माणुसकीच्या नात्याने तरी जागा.
आमच्या डोळ्यात रक्त आलं ते पाहून.
म्हणजे काय सगळ्या गोष्टी
काय बघू राहिले?
सस्पेंड करा साहेब. आम्ही तुमचं दखल नाही घालत, त्याला सस्पेंड करा.
काय बघू राहिले?
सस्पेंड करून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल.
तुम्ही द्या ना, सभेत आता नाही मानलेलं आहे तुमचा अधिकारी. उठा, हो, साहेब, उठा. हे बाद झालं, 3 माणसं मेलेत. उद्या काय म्हणजे आमच्या घरातल्यांची कोणाची व्हायची वाट बघता काय तुम्ही? ते तिथं लिहून द्या तिथं पत्र.
सगळे अधिकारी बोलवा, सगळे याचे बोलवा.
ऐका ना आधी, ऐका ना, पत्र द्या, लिहून घ्यायचं काय ते लिहून द्या.
पहिली गोष्ट
अहो सांगितलं म्हणजे तुम्ही अधिकारी, तुम्ही आदेश द्यायचा, असं काय करू राहिले?
आदेश द्यायचा त्याच्यामध्ये मशीननी म्हणले निर्बीजीकरण, त्याचं त्यांनी लिहून देतील ना ते मशीन.
निर्बीजीकरण नाही विचारलं मी. इथं पत्रकार आहे, एखाद्या पत्रकाराला विचारा मी काय विचारलंय.
जे प्रश्न विचारला ना तेच बोला, बाकीचं
अहो हे ना काय करतात, एक विचारलं ना दुसऱ्याला डायव्हर्ट करायचं आणि तिसरं बोला.
पहिली गोष्ट, आपल्या सगळ्या अधिकारी आणि कर्मचारी यांचा सन्मान करा, कारण आपण थोड्या दिवसात आपलं Ahmednagar शहर हे गुलाबी रंगाचं शहर म्हणून सगळीकडे प्रसिद्ध होणार आहे.
ऐका ना,
अहो, काय चाललंय म्हणजे ऐका ना,
प्रत्येक घरासमोर नागरिकांनी लाल पाण्याच्या बाटल्या या बाटल्या कशासाठी बांधल्या त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे, कारण इतके नागरिक त्रस्त झाले, प्रत्येकाच्या घरासमोर कुत्रे जाऊन घाण करते.
हो. काय करायचं?
आता तुम्ही निलंबित करा, नंतर
म्हणजे अशा प्रकारे आणि याचे इतक्या वेळा आंदोलन करून आपण याच्यावर कोणतीच कारवाई करायची नाही.
हमारे ऐसा खाना नहीं था ना मयूर। क्या करूं भाई मैं, हीरे के जैसा बच्चा मेरा, क्या नक्शा है क्या चपटा है, हम तो भी काले। मेरे माता मिलेगा क्या मेरा बच्चा भी, मेरा लाल मिलेगा क्या, कहाँ से लाऊंगी भाई मैं।
आज सकाळी ST colony भागातील पटांगणात एका 3 वर्षीय बालकावर मोकाट कुत्र्यांनी प्राणघातक हल्ला केला व त्या हल्ल्यात त्या चिमुकल्याचा जीव गेला. त्याबद्दल मला मनापासून दुःख होत आहे. या इतक्या मोठ्या घटनेस कारणीभूत पालिका प्रशासन व पालिकेचे डॉक्टर अनिल बोरगे जे पालिकेचे आरोग्य अधिकारी हेच आहे, कारण की ते पूर्णपणे या कुत्रे पकडण्याच्या मोहिमेत अपयशी आहे व ते ठेकेदाराला कुठून ना कुठून आतून मदत करतात. त्यामुळं आज जी कुत्रं पकडण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण ठप्प झालेली आहे आणि आज इतकी मोठी घटना घडली तरी या गोष्टीचा मी माननीय पोलीस निरीक्षक तोफखाना येथे त्यांची मी तक्रार केलेली, लेखी तक्रार व त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी लेखी तक्रारसुद्धा मी स्वतः केलेली आहे व आमच्या भागातील नागरिकांनी केलेली आहे. आज जो
बालक, त्याचं नाव आयुष प्रजापती होता. हा 3 वर्षाचा बालक होता. दुर्दैवाने एका वर्षापूर्वी त्या बालकाचे वडीलसुद्धा दगावलेले आहे व त्याच्या आईला एकमेव तो 3 वर्षाचा बालक सहारा होता. आज तो पण नाही राहिला. याला पूर्णपणे पालिका प्रशासन जबाबदार असल्यामुळं माझी पालिकेच्या आयुक्तांना व जिल्हाधिकाऱ्यांना कळकळून विनंती आहे का त्या निराधार महिलेला मदत व्हावी व मदत म्हणून त्यांना 10 लाख रुपये व तिला महापालिकेत नोकरी द्यावी, अन्यथा येथील नागरिक व आम्ही तीव्र प्रकारचा आंदोलन छेडू. व ही आमची फक्त चेतावणी नसून एकदम खंबीर बाब आहे की आम्ही जे सोमवारी निवेदन देणार त्या निवेदनाची जर पालिका प्रशासनाने दखल घेतली नाही तर याच्या पुढील आंदोलनास पालिकेचे अधिकारी पदाधिकारी हे जबाबदार राहतील.
हमारे गली में का आज एक बच्चा मारा एक कुत्ते की वजह से, इसकी जो जवाबदारी कौन लेने वाला है? यहाँ के बच्चे को फिरना मुश्किल हो गया है कुत्तों की वजह से. बड़े घर के लोग तो बड़े घर में जाके बढ़ जाते, गौर गरीब कहाँ जाएंगे? सुनने सरी का बच्चे के एकदम लाश देख रहे हैं हम हाथ में, वो भी बिगर बाप का बच्चा, 3 साल का बच्चा, वो बच्चा खून में लथपथ पड़ा था यार. इसकी जोखमदारी कौन लेने वाला है? वो भी एक एक उसकी माँ को लाल, बेवा बेकस वो माँ उसकी, इसकी जवाबदारी कौन लेने वाला है? उसका सहारा कौन है अभी? इसका जल्दी से जल्दी निर्णय लो, नहीं तो हम आंदोलन करने वाले.
का नाम आयुष है.
इंसाफ दो बोलना.
आयुष दिलकुश प्रजापति. इसको कुत्ते ने पाड़े,
इसको इंसाफ, इंसाफ दो बोलना.
इसको इंसाफ दो. मेरे आयुष को, मेरे बेकसूर बच्चे ने क्या करा था? उसका बाप भी तो भी मर गया ना, बाप भी मर गया ना उसका, अब बेटा भी चला गया मेरे को छोड़ के. मेरे आयुष के सहारे जीती थी ना मैं, अभी कोई है मेरे को नहीं है कोई. अभी मैं भी मर जाऊंगी, मेरे को भी नहीं जीने का है. मेरा आयुष के बिना मैं नहीं जी सकती, मैं भी मर जाऊंगी. मेरा सुनने जैसा बेटा आज मर गया कुत्तों के हाथ. ए माँ, ए माँ, मेरे को मेरा
हमारे को बच्चे को कोई नहीं था बाप.
नगर येथील ST colony भागात राहणाऱ्या 2.5 वर्षाच्या आयुषला एका मोकाट कुत्र्याने त्याचा चावा घेतला. डोक्याला चावा घेतल्यामुळे तो गंभीर जखमी झाला होता. आजूबाजूच्या नागरिकांनी त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्यामुळे त्याला पुढील उपचारार्थ पुणे येथे हलवण्यात आले. मात्र याच दरम्यान रक्तस्राव मोठ्या प्रमाणावर झाल्याने त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी महापालिका आयुक्तांकडे धाव घेत त्यांना घेराव घातला.
मोकाट कुत्र्यांमुळे या चिमुरड्याचा जीव गेला. या मोकाट कुत्र्यांना आवर न घालणाऱ्या संबंधितांवर तात्काळ कारवाई करा आणि गुन्हे दाखल करा अशी मागणी यावेळी नागरिकांमधून करण्यात आली. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.